आता आम्हाला साधारणतः 3 एकरामध्ये आम्हाला 15 ते 16 लाख रुपयाचं खर्च वजा जाता निव्वळ नफा होत असतो 3 वर्षकाठी. बैलगाडीना त्यावेळेस ठिबक सिंचन पण नव्हती इकडे जास्त काही. बैलगाडीत ड्रम ठेवून आम्ही झाडाकाठी एक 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 हंड्यांना पाणी बकेटीन पाणी असं टाकलेलं आहे.
आज मी आहे Jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील सुरंगळी गावामध्ये आहे आणि सपकाळ कुटुंबीय यांच्यासोबत आहे, कारण की त्यांनी आज पारंपरिक शेतीला कुठंतरी फाटा मारत आज काहीतरी वेगळी शेती करण्याचा प्रयत्न करतायत आणि जांभळाची शेती करतायत. 125 झाडाची त्यांनी लागवड केलेली आहे आणि तेच कुटुंब आज माझ्यासोबत आहे की ते आपण बघू शकतो की पॅकिंग करून आणि हे जांभळं मार्केटला पाठवत आहे. तर त्याच्याबद्दल काय सांगाल दादा, की किती झाडं आहे, याचं उत्पन्न किती, काय सांगाल एकंदरीत?
आमचे जे 3 एकरमध्ये झाडं आहेत, 125 झाडं आहेत आणि हे जे कोकण बहाडोली या जातीचे निवडलेले आहेत. आम्ही ही लागवड 2008-9 साली केलेली आहे, 9 ते 10 साली केलेली आहे आणि आम्हाला उत्पन्न 8व्या वर्षीपासून सुरुवात झालेलं आहे. आता आम्हाला साधारणतः 3 एकरामध्ये आम्हाला 15 ते 16 लाख रुपयाचं खर्च वजा जाता निव्वळ नफा होत असतो 3 वर्षकाठी.
एकंदरीत हे झाडांचं संगोपन करताना काय काय म्हणजे कसे कसं याची निगा केली जाते?
संगोपन करताना आम्हाला खूप काही अशा अडचणी आल्यात. आमचा दुष्काळग्रस्त भाग असल्यामुळे आमच्याकडे पाणी मुबलक प्रमाणात होतं. त्या 2016 साली आम्ही धरणातून, आमचं गावाजवळ जुई धरण आहे, तिथून आम्ही धरणातून पाईपलाईन करून ज्यावेळेस आम्हाला पाणी मुबलक झालं त्यापासून आम्हाला आमचे डेव्हलप झाले झाडं. तोपर्यंत आम्हाला खूप काही अडचणी आल्या. आम्ही बैलगाडीना त्यावेळेस ठिबक सिंचन पण नव्हती इकडे जास्त काही. बैलगाडीत ड्रम ठेवून आम्ही झाडाकाठी एक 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 हंड्यांना पाणी बकेटीन पाणी असं टाकलेलं आहे.
वर्षाकाठी साधारणतः किती उत्पन्नाची अपेक्षा असते, किती उत्पन्न आहे?
वर्षकाठी आम्हाला खर्च वजा जाता निव्वळ नफा 15 ते 16 लाख रुपयाचं, कितीही बाजारभाव पडले तर 15-16 लाख रुपयाचं उत्पन्न वर्षाकाठी होतं 3 एकरमध्ये.
तर आपण बघू शकतो की सुरंगळीचे सपकाळ कुटुंब हे वर्षाकाठी 15 ते 16 लाखाचं उत्पन्न घेतात जांभळाच्या शेतीपासून. LetsUpp मराठीसाठी संतोष साबळे, Jalna.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
की आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.